उन्हाळा म्हटलं की मस्त लग्नाचे सीझन सुरू झाले असेल, कोणाच्या एंगेजमेंट झालं असेल, कोणाचे लग्न झाले असेल. एंगेजमेंटनंतर मस्त गुलूगुलू बोलणं सुरू असेल, तेव्हा मस्त असते. बाकीच्या मुलीला पण वाटते की किती मला किती सुंदर मुलगी भेटली की मला कधी एक शब्द उलटून बोलत नाही, जसं म्हटलं तसं ऐकते, एवढी शांत, खरंच किती छान आहे. आणि मु म्हणजे मुलीला पण वाटते की यार किती छान मुलगा भेटला, माझ्या शब्दापुढे एक पाऊल टाकत नाही, मी जसं म्हटलं तसं करतो. तेच आताचं सीझन असं चालू असते की जान तू मेरी जान, दोघांच्या इकडून पण हे गाणं सूट होतं तिथं. नंतर लग्नाला एक वर्ष झालं की म्हणतात भला है बुरा है जैसा भी है, मेरा पती मेरा देवता है. आणि तेच तीन चार वर्षानंतर हे सूट होते होते मैं तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा. हे असते रिअल कंडिशन. आणि पहिले पहिले मस्त वाटते गुलू गुलू, आणि तुम्हाला वाटते तेच कंडिशन कंडिशन खरी आहे, असं काही नसते बरं. नंतर पाहत जा कसा आहे आपला नवरा तो. उन्हाळा म्हटलं की मस्त लग्नाचे सीझन सुरू झाले असेल, कोणाच्या एंगेजमेंट झालं असेल, कोणाचे लग्न झाले असेल. एंगेजमेंटनंतर मस्त गुलूगुलू बोलणं सुरू असेल, तेव्हा मस्त असते. बाकीच्या मुलीला पण वाटते की किती मला किती सुंदर मुलगी भेटली की मला कधी एक शब्द उलटून बोलत नाही, जसं म्हटलं तसं ऐकते, एवढी शांत, खरंच किती छान आहे. आणि मु म्हणजे मुलीला पण वाटते की यार किती छान मुलगा भेटला, माझ्या शब्दापुढे एक पाऊल टाकत नाही, मी जसं म्हटलं तसं करतो. तेच आताचं सीझन असं चालू असते की जान तू मेरी जान, दोघांच्या इकडून पण हे गाणं सूट होतं तिथं. नंतर लग्नाला एक वर्ष झालं की म्हणतात भला है बुरा है जैसा भी है, मेरा पती मेरा देवता है. आणि तेच तीन चार वर्षानंतर हे सूट होते होते मैं तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा. हे असते रिअल कंडिशन. आणि पहिले पहिले मस्त वाटते गुलू गुलू, आणि तुम्हाला वाटते तेच कंडिशन कंडिशन खरी आहे, असं काही नसते बरं. नंतर पाहत जा कसा आहे आपला नवरा तो. उन्हाळा म्हटलं की मस्त लग्नाचे सीझन सुरू झाले असेल, कोणाच्या एंगेजमेंट झालं असेल, कोणाचे लग्न झाले असेल. एंगेजमेंटनंतर मस्त गुलूगुलू बोलणं सुरू असेल, तेव्हा मस्त असते. बाकीच्या मुलीला पण वाटते की किती मला किती सुंदर मुलगी भेटली की मला कधी एक शब्द उलटून बोलत नाही, जसं म्हटलं तसं ऐकते, एवढी शांत, खरंच किती छान आहे. आणि.